संत दासोपंत 16व्या शतकातले, म्हणजे नाथांचा जे पंचक आहे नाथपंचक, त्यातले अत्यंत महत्त्वाचे संत कवी म्हणजे संत सर्वज्ञ दासोपंत. साधारण शके 1473मध्ये भाद्रपद वद्य अष्टमीला त्यांचा जन्म झाला आणि या काळामध्ये ते नारायणपेठमध्ये होते, जिथे त्यांचा जन्म झाला कर्नाटकामध्ये आणि आंध्राच्या बॉर्डरवरती हे गाव आज आपल्याला दिसतं. पण त्यानंतर मुसलमानी आक्रमणामध्ये त्यांच्यावर जे धार्मिक संकट आलं, या सगळ्या संकटांना तोंड देत देत दासोपंत महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्र ही त्यांची कर्मभूमी झाली. नाथांच्यापेक्षा सुद्धा अधिक किंबहुना कोणत्याही देशामध्ये, कोणत्याही संप्रदायामध्ये कुठल्याही संतांनी इतक्या प्रकारची अशी निर्मिती, साहित्य निर्मिती आणि कलारंगाविष्कार निर्मिला नाही, अशा प्रकारचा हा संत आहे.
तुम्ही संत पंचकाचा उल्लेख केलात, तर ते पंचक कुठलं?
संत एकनाथ महाराज, संत जनी जनार्दन, रामा जनार्दन, विठा रेणुकानंदन आणि स्वतः संत सर्वज्ञ दासोपंत हे नाथपंचक.
बर.
आणि या सगळ्यात मोठा संत, सगळ्यात मोठी निर्मिती केलेला संत म्हणजे संत दासोपंत. दासोपंतांनी गीतार्णव लिहिला 1.25 लक्ष ओव्यांचा, दासोपंतांनी पदार्णव लिहिला 1.25 लक्ष पदांचा, ज्याच्यामध्ये शास्त्रीय संगीत, ज्याला आपण अभिजात संगीत म्हणतो, उपशास्त्रीय संगीत, सुगम संगीत, लोकसंगीत या सर्वांचं सुंदर संमेलन आपल्याला बघायला मिळतं. केवळ संगीतच नव्हे तर दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत ते जेव्हा भारत भ्रमण करत होते त्या काळामध्ये त्या त्या लोकसमूहामध्ये तेव्हा जे राहत होते, त्या राहण्याच्या नंतर त्या त्या लोकांची भाषा, त्या लोकांची संस्कृती, त्या लोकांचे लोकव्यवहार या सर्वांचं प्रतिबिंब दासोपंतांच्या लळितामध्येही दिसतं. दासोपंतांचं प्रचंड वाङ्मय आहे. गीतार्थबोध चंद्रिका, ग्रंथराज, ज्याच्यावरून संत रामदासांनी पुढे दासबोध लिहिला असं अगदी प्रत्यक्ष आपल्याला बघायला मिळतं, त्याचे पुरावे मिळतात. अशा प्रकारचं प्रचंड साहित्य निर्मिती दासोपंतांनी केली. पण लळित हा असा प्रकार आहे ज्याच्यामध्ये नाट्य, नृत्य, संगीत अशा प्रकारचा कलाविष्कार आणि त्याचबरोबर लोकव्यवहार, लोकांच्या मधली संस्कृती आपल्याला त्याचं प्रतिबिंब इथे बघायला मिळतं.
ललिताबद्दल अधिक विस्ताराने आम्हाला जरा सांगा.
खरं तर हा दासोपंतांच्या संपूर्ण कलाविष्कारापैकी अत्यंत छोटासा भाग आहे. लळितामध्ये एकूण लिखित स्वरूपामध्ये, हस्तलिखितामध्ये 70 ते 75 पदं सापडतात. आम्ही परंपरेनं 18 ते 20 सोंग यातली सादर करतो, त्यापैकी आपण फक्त काही सोंग आज इथे बघणार आहोत. पण ती सोंग 50 ते 52 सोंग हस्तलिखितामध्ये सापडतात. याच्यामध्ये गोंधळापासून सुरुवात होते. आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे, कर्नाटकातली भागवत परंपरा ही ललिताला पॅरलल असं म्हटलं जातं. अशा प्रकारची ही जी परंपरा आहे, मुळात सुरुवातीला आधी गणपती येतो, मग सरस्वती वंदना असते, पण आमच्याकडे सुरुवातीला गोंधळ सादर होतो.
देवीचा गोंधळ असतो, देवीचा म्हणजे अनसुया मातेचा गोंधळ आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व पीठामधल्या माहूरची, कोल्हापूरची, अंबाबाई, अंबाजोगाईची देवी या सगळ्यांचं आवाहन आहे आणि या गोंधळाने या ललिताची सुरुवात होते. ललित हे नवरात्रोत्सवाच्या पौर्णिमेला सादर होतं. 9 दिवस उत्सव होतो. शेवटच्या दिवशी देवाची पालखी मिरवते, मध्यभागी मखरात बसते देवाच्या ओसरीवर आणि त्याच्यानंतर देवाच्या समोरच्या रंगपीठावर हे ललित सादर केलं जातं पौर्णिमेच्या दिवशी. आणि या संपूर्ण ललिताने या संपूर्ण नवरात्राची सांगता होते. लोकोत्सवाचं ललित, कीर्तनाचं ललित, सांगतेचं ललित, म्हणजे डॉक्टर प्रभाकर मांडेंनी लोकसाहित्याचे अभ्यासक जे 4 ललिताचे प्रकार सांगितलेत त्या चारही प्रकारचं प्रतिबिंब मला या दासोपंतांच्या एका ललितामध्ये दिसतं. वैशिष्ट्य असं की पुन्हा बाई याच्यामध्ये काम करत नाही. पहिल्यापासूनच अशी परंपरा आहे की पुरुष बाई होतात, पण माझ्या लहानपणापासून आम्ही याच्यामध्ये काम करायला सुरुवात केली. नकळतपणे करावं किंवा करू नये याची काही कल्पना नव्हती, पण आम्ही आता ते करतो आणि स्त्रियाही याच्यामध्ये आता सहभागी होऊ लागल्या. समूह गायन ही महत्त्वाची पद्धत आहे. समूह गायन पदांचं होतं. शास्त्रीय संगीताची पदं सुद्धा समूह गायनानं गायली जातात. ही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट या इतर आमच्या दत्तसंप्रदायामध्ये दासोपंतांच्या आपल्याला बघायला मिळते.
दासोपंतांचं मूळ नाव काय आहे?
दासो असं त्यांचं जन्मनाव असं आपल्याला लिखित स्वरूपात चरित्रामध्ये सापडतं. पंत ही लागणारी उपाधी आणि मुळातले ते देशमुख देशपांडे, पंचमहाली देशमुख पण त्यांच्याकडे होतं.
अच्छा.
त्यांचे वडील हे बेरीज शहाच्या दरबारामध्ये कमावीसदार होते.
अच्छा.
सारा गोळा करणे हे त्यांच्या वडिलांचं काम होतं. पण त्यानंतर त्यांच्या संपूर्ण त्यांच्या कर्तव्यामध्ये, त्यांच्या वाङ्मय निर्मितीमध्ये, त्यांच्या संत विभूती व्यक्तिमत्वामुळं त्यांना पंत ही पदवी आणि गोस्वामी ही पदवी लागली असावी. कारण त्याच काळातले जनी जनार्दन जे बीडचे आहेत त्यांना पण गोस्वामी ही उपाधी आहे. अनेक आपण उत्तर प्रदेशातले संत जर बघितले, तुळशीदास वगैरे, तर त्यांचंही आपल्याला आडनाव गोस्वामी असं दिसतं. तर ही उपाधी आहे, पण मुळातले ते देशमुख देशपांडे पण त्यांच्याकडे होतं.
तुमचं पण नाव गोस्वामीच आहे?
आता मी 17वी पिढीतली मुलगी आहे त्यांच्या वंशजांपैकी.
अच्छा.
माझ्यासोबत माझे काका, माझे भाऊ आहेत जे 16व्या पिढीतले आहेत आणि हे सगळे आम्ही परंपरागत ललित सादर करणारे लोक आहोत, ज्याच्यामध्ये फक्त त्यांचे शिष्य आणि त्यांचे वंशज आम्ही इथे सादर करतो.